नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. विधिमंडळाच्या चालू पावसाळी अधिवेशनातच पत्रकारांचे सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची माहिती चिंचवड विधानसभेचे आमदार शंकर जगताप यांनी रावेत या ठिकाणी दिली. या ठिकाणी आयोजित पत्रकार संघाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी व पत्रकारांच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान सोहळ्यामध्ये आमदार जगताप हे बोलत होते. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे संघटक संजय भोकरे, राज्य सरचिटणीस विश्वास आरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली चिंचवड विधानसभेचे आमदार शंकर जग जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे, राज्य समन्वयक नितीन शिंदे, पुणे जिल्हाध्यक्ष पत्रकार हल्ला कृती समिती सचिन चपळगावकर, राज्य संपर्क प्रमुख पराग कुंकलोळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई पुणे जिल्हा ग्रामीण पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी वडगाव येथील प्रसिद्ध पत्रकार विजय सुराणा यांची तर मावळ तालुक्याच्या अध्यक्षपदी सचिन गोविंद ठाकर यांची निवड करण्यात आली. वडगाव शहर पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी सतीश गाडे यांची निवड करण्यात आली, तर पत्रकार हल्ला कृती समितीच्या अध्यक्षपदी संजय दंडेल यांची निवड करण्यात आली. या सर्वांचा आमदार जगताप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आमदार जगताप यांनी सांगितले की पत्रकारांचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपण कायम कटिबद्ध राहू आणि विधिमंडळा पिंपरी चिंचवड शहरामध्ये पत्रकारांसाठी सुसज्ज असे पत्रकार भवन आगामी काळात वीस गुंठ्यामध्ये उभे करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. तसेच नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांसह सर्व पत्रकारांना निवडीबद्दल त्यांनी शुभेच्छा दिल्या. प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे यांनी सांगितले की महाराष्ट्रातील पंचवीस हजारांपेक्षा जास्त पत्रकार हे संघटनेशी जोडले गेलेले असून संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामीण व शहरी भागात पत्रकार संघाचे काम असून भविष्यात संघटनेतील प्रत्येक पत्रकारांना आरोग्य व शासनाच्या सर्व सुविधा पुरवण्यासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात काम सुरू करणार आहे. तसेच संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत, असे आश्वासन विजय सुराणा यांनी यावेळी दिले. यावेळी सुराणा यांनी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले व सुराणा यांचा सत्कार करण्यात आला. पत्रकारांच्या सर्व अडचणी सोडवण्यासाठी आपण प्रयत्न राहू, असे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष विजय सुराणा यांनी सांगितले.
पाहूयात यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार जगताप नेमके काय म्हणाले. शहरी व ग्रामीण भागातील पत्रकारांना एकत्रित करून हा संघ उभारण्यात आला आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार सुशील शेंदाणे, राजेंद्र काळोखे, मावळ न्यूजचे संपादक सुभाष भांडे, मावळ परिसर न्यूजचे संपादक सचिन मोरे, धनंजय नांगरे, विशाल कुंभार, दिलीप कांबळे, योगेश घोडके, अभिषेक बोडके, निलेश ठाकर, सचिन सोनवणे, सुनी सुनील आढाव, सचिन मोरे आदी या कार्यक्रमास उपस्थित होते. मिलिंद संधान यांनी सूत्रसंचालन केले व अतुल क्षीरसागर यांनी आभार मानले. आमदार जगताप नेमके काय म्हणाले ऐकूया.
चे शहराध्यक्ष आणि मित्र सचिनजी चिपळगावकर, प्रदेश संपर्क प्रमुख प्रभा परागजी कुंकुळवार, राज्य समन्वयक नितीनजी शिंदे, पुणे जिल्हा अध्यक्ष बापू जगदाळे, अतुलजी, सर्वच पत्रकार ओळखीचे आहेत, सर्वांचा नामोल्लेख शक्य नाही, तर दिलगिरी व्यक्त करून सर्व पत्रकार बंधूंचं मी मनापासून स्वागत करतो. आणि आजची ही जी काही मावळ तालुका नूतन कार्यकारिणी झाली त्याच्यामध्ये आमचे सुराणा साहेब असतील, अध्यक्ष असतील तालुक्याचे, या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या या पुढच्या पत्रकारितेच्या भावी वाटचालीस मनापासून सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. पत्रकारिता म्हणजे आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि हा चौथा स्तंभ जसं आत्ता विजयजींनी सांगितलं की गुण आहे, त्याबद्दल खरोखरच तुमच्या सगळ्या पत्रकारांचं मी मनापासून कौतुक करतो. कारण कुठल्याही साम म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना नीतिमूल्य जपणं हे खूप महत्त्वाचं काम आहे आणि हे नीतिमूल्य आपण जपलं तर निश्चितपणे आपण कुठल्याही विभागामध्ये असेल, कुठल्याही प्रकारचं काम करत असेल तिथे आपण निश्चितप्रमाणे पक्ष संघटना असेल ही कुठं वेगळ्या मार्गाने जात असेल तर त्यांना सरळ करण्याचं काम हे पत्रकार बंधू करत असतात आणि निश्चितपणे आजपर्यंत तुम्ही ते केलेलं आहे आणि या पुढील काळातही तुम्ही असंच चालू ठेवाल अशीच आशा आणि अपेक्षा आहे. कारण आज आपण जर पाहिलं तर थोर पत्रकार ज्या या देशाची जडणघडण झाली, महाराष्ट्र राज्याची जडणघडण झाली, हे खूप मोठे पत्रकारितेच्यामुळेच झालेली आहे. ज्यांनी ज्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध आवाज उठवला, मग ते न्यायमूर्ती रानड्यांपासून तर आजच्या आपल्या या आपण महाराष्ट्राची चळवळ, स्वातंत्र्य महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये पण ज्या मराठी भूमिपुत्रांनी लढा दिला आणि महाराष्ट्र वेगळा केला, महा भारताला स्वातंत्र्य मिळवले, असे अनेक पत्रकार आहेत ज्यांनी समाजामध्ये एक चेतना देण्याचं काम, एक ठिणगी पाडण्याचं काम, स्वातंत्र्याची असेल, अन्यायाच्या विरोधाची असेल, ती ठिणगी पेटवण्याचं काम जनतेमध्ये कोण करत असतं तर ते पत्रकार बंधू करत असतात. म्हणून पत्रकारिता ही अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे, कारण आपल्या लेखणीतून आपले विचार आणि आपल्याला व्हिजन म्हणजे आपल्या भागाला, आपल्या प्रदेशाला, आपल्या राज्याला किंवा देशाला काय म्हणायचं आहे आणि कुठे न्यायचं आहे हे पत्रकार बंधू ठरवत असतात. मग ते लेखनिकमध्ये असू द्या, सोशल मीडिया असू द्या, इलेक्ट्रॉनिक मीडिया असू द्या, या सगळ्या माध्यमातून आपण सर्वजण हे करत असता. आणि निश्चितच इथे खरं तर नामोल्लेख करणं उचित नाही आहे, पण एक आपल्या देशाचे कर्तृत्ववान पंतप्रधान ज्यांना भारताला दोन हजार सत्तेचाळीसला एक महासत्ता बनवायचा आहे, ही महासत्ता बनवण्यात तुमचाही फार मोठा मोलाचा वाटा असणार आहे. आज जर आपण पाहिलं, आज देशाबद्दलचे ध्येय धोरणं हे तुम्ही निर्भीडपणे जेव्हा जगासमोर मांडत असता, महाराष्ट्राची ध्येय धोरणे ज्या ज्या पद्धतीने किंवा आपल्या परिसरातील ध्येय धोरणे तुम्ही लोक निर्भीडपणे मारत मांडत असता, त्याच्यातूनच जनतेला समजतं की चुकीचं काय आहे आणि बरोबर काय आहे, आणि त्याच्याविरुद्ध चुकीच्या विरुद्ध आवाज उठवला जातो. आणि अशाच पद्धतीचा आवाज या पुढील काळामध्ये आपण चालू ठेवावा अशीच मी या नवीन कार्यकारिणीच्या निमित्तानं सर्व पत्रकार बंधूंना मी सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमामध्ये कालच म्हणजे गोविंदजी असतील, बाकीचे दोन तीन पत्रकार यांच्याबरोबरही माझी बैठक झाली, तर त्या बैठकीच्या निमित्तानं राज्यस्तरीय जे काही आपली समिती जे गठीत झालेली नाही आहेत, सदस्य झालेले नाही आहेत, त्याबाबत निश्चितच या येणाऱ्या आठवड्यामध्ये मी विधानसभेमध्ये, विधानभवनामध्ये आता अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनाच्या निमित्तानं मी निश्चितच आवाज उठवणार नाही फक्त, तर तो सोक्षमोक्ष लावेल. आणि त्याचबरोबर या कार्यकारिणी पदग्रहणाच्या निमित्तानं मला सांगायला आनंद वाटतोय की मी खरं तर हे डिक्लेअर करणार नव्हतो, पण आज योगायोग आला की जे काही आपला प्रारूप विकास आराखडा हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा महानगरपालिकेने डिक्लेअर केलेला आहे, त्या प्रा प्रारूप विकास आराखड्यामध्ये मी महापालिका आयुक्त आणि नगर रचना रचना विभाग यांना मी माझं सजेशन दिलेलं आहे की जसं पुणे परिसरामध्ये पत्रकार भवन आहे त्याच पद्धतीचं किंबहुना त्याच्यापेक्षा मोठं भवन हे आपल्या परिसरात व्हावं, त्याच्यासाठी जागेचं लोकेशन पण मी त्यांना सजेस्ट केलेलं आहे आणि त्या पद्धतीचं कमीत कमी वीस गुंठ्यामध्ये आपल्या इथं पत्रकार भवन असावं. आणि जेणेकरून आज आपण पाहिलं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रही मोठं झालं आहे. मावळ आणि हा परिसर हा पिंपरी चिंचवडमध्येच गणला जातो. आता उद्याच्या काळामध्ये आम्ही आणखीन सात गावं ही महापालिकेमध्ये समाविष्ट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने महापालिकेचा कार्यविस्तार हा वाढत असताना महापालिकेमध्ये एक चांगलं आपलं पत्रकार भवन असावं पुण्याच्या धर्तीवर, किंबहुना त्याच्यापेक्षा चांगलं, की त्याच्यापेक्षा चांगलं म्हणजे तिथे जे काही अत्याधुनिक सोय सेवा सुविधा नसेल त्या आपण ॲडॉप्ट करून कशा पद्धतीने चांगलं भवन करता येईल याचं सजेशन मी या प्रारूप विकास आराखड्यामध्ये दिलेलं आहे. आणि निश्चितच मला त्याच्याबद्दल आशा आहे की ते आपल्याला निश्चित मिळून जाईल, अशीच मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. पत्रकारितामध्ये करत असताना आपण बऱ्याच जणांना अंगावर घेता आणि खरोखर चांगलं वाटतं ते की तुम्ही निर्भीडपणे तुम्ही बोलता आणि निर्भीडता हेच पत्रकारितेचं खरं रूप आहे आणि खरं लक्षण आहे. कारण मग तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोण आहे, नातेवाईक आहे, मित्र आहे, हे न सांगता तुम्ही काय चुकतंय हे तुम्ही परखडपणे सांगता. त्याबद्दल आपलं खरोखरच मनापासून तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो. आणि चौथा स्तंभ यासाठीच म्हटलेला आहे की कुठे दोन तीन स्तंभ डळमळीत वाटले तर चौथा खांब स्तंभ हा खंबीरपणे उभा राहिला पाहिजे आणि जे चुकीचं आहे ते चुकीचं सांगण्याचं धाडस हे फक्त पत्रकारितेमध्ये आहे, बाकी दुसरं कुणातही नाही आहे. आणि तेच तुमचं धाडस या पुढील काळामध्ये असंच तेवत राहावं, त्याच्यासाठी आपल्या सर्वांना मी मनापासून सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. आपलं शहर वाढलेलं आहे, शहराचे समस्या ह्या वेगळ्या पद्धतीने आता समोर यायला लागलेल्या आहेत आणि जिथे कुणाला अप्रोच मिळत नाही तिथे तुम्हाला अप्रोच असतो. आणि निश्चितच म्हणजे जसं आपण म्हणतो की प्रत्येक प्रशासनाला पाठीला डोळे नसतात, पण पाठीचे डोळे तुम्ही आहात. जे पाठीमागं घडतं ते तुम्हाला समजतं आणि ते तुम्ही निर्भीडपणे मांडत राहावं अशीच सदिच्छा आणि शुभेच्छा या पदग्रहणाच्या सोहळ्याच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना देतो. एकदम आज तुम्ही दोन विभागाचे वेगवेगळे म्हणजे तालुकावाईज संघटना केली. नितीनजी म्हटले की असं कुठलं तालुका नाही आहे की तिथं आमच्या संघटनेचे सदस्य नाहीत. मी तर म्हणतो असं कुठलं गाव नसावं की तिथं आपला सदस्य नसावं. असं गावापर्यंत तुम्ही पोहोचा, जेणेकरून गावापर्यंत पोहोचण्याचं कारण हेच आहे की पत्रकारिता ही फक्त राजकारणाच्या सीमित नसती, तर शैक्षणिक आहे, आरोग्य आहे, त्याच्यानंतर इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर आहे, महिलांचे आहेत, अशा अनेक प्रश्न आहेत. ते प्रश्न मांडण्याची आणि हा मोठा कॅनव्हास जिथे पत्रकारिता बंधुत्वांना की एक मोठा कॅनव्हास आहे की तिथे आपला ठसा उमटवण्याची एक मोठी ताकद आणि मोठा प्लॅटफॉर्म हे पत्रकारांना मिळालेलं असतं. त्याच्यामुळे निश्चितच तुम्ही या क्षेत्रामध्ये आपलं नाव लौकिक करणारच आहात. गोविंदजी असतील, नितीनजी असेल, सचिन असेल, विजयजी असेल, हे जुने जेवढी आमचे संधानजी आहेत, ह्या सगळ्यांचं गेली अनेक वर्ष पत्रकारितामध्ये भोसले सर आहेत. सगळेजण मी म्हणजे राजकारणामध्ये मी जेव्हा दोन हजारला दोन हजार सातला प्रवेश केला तेव्हापासून हे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि ज्या पद्धतीने तुम्ही मला छोटा भाऊ मोठा भाऊ या पद्धतीनेच आत्तापर्यंत तुम्ही माझ्यावर जे प्रेम केलं तेच प्रेम या पुढील काळातही करत राहो. आज स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊंची सर्वांनाच आठवण येते, कारण त्यांचं कार्य हे खरोखरच म्हणजे अतुलनीय आहे. त्यांच्या कार्याची तुलना कुणाशीही होऊ शकत नाही. निश्चितच त्यांनी जे काही हे समाजसेवेचं व्रत, हा जो काही समाजसेवेचा वसा आणि वारसा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना, अशा अनेक असंख्य कार्यकर्त्यांना दिलेला आहे आणि आम्ही असंख्य कार्यकर्ते हे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जाण्याचा निश्चितच प्रयत्न करत असतो. कुठे कमी जास्त झालं तर तुम्ही लोक निश्चितच म्हणजे कमी झालं तर हक्कानी सांगा, जास्त झालं तर कौतुकाची थापही मारा, म्हणजे मलाही बरं वाटेल की माझ्याही कामाची दखल कोणतरी घेतंय आणि कौतुकाची थाप ही प्रत्येकाला अपेक्षितच असते. आणि ज्यावेळेस तुम्ही तुम्ही लोकांनी जर कौतुकाची थाप दिली तर अख्ख्या पिंपरी चिंचवडनी दिली असंच बाधित होतं. म्हणून अशाच पद्धतीने माझ्यावर प्रेम आणि आशीर्वाद या पुढील काळातही तुम्ही ठेवणार आहात यात माझ्या मनात कुठलीही शंका नसणार आहे. पुनश्च एकदा या नवनिर्वाचित मावळ तालुका नूतन कार्यकारिणीच्या सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सभासदांचा मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि आपल्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.